हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Obligatory. Obligatoryचा मराठीत अर्थ अनिवार्य, बंधनकारक किंवा आवश्यक असणारा होत आहे. Obligatoryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Attendance at school is obligatory. दुसरा वाक्य आहे, It is obligatory to get license before you drive a car. तिसरा वाक्य आहे, The medical examination before you start work is obligatory. चौथा वाक्य आहे, Evening dress is usual but not obligatory. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.